नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम आशा गटप्रवर्तकांना या व्हिडिओद्वारे आवाहन करतो की गेले जानेवारीपासून, काही ठिकाणी डिसेंबरपासून केंद्र सरकारचा मोबदला मिळालेला नाही. त्यामुळे अतिशय आशा गटप्रवर्तकांचं आर्थिक नियोजन सर्व बिघडलेलं आहे. जून महिना सुरू झालेला आहे, मुलांचे शाळेचे ॲडमिशन्स आहेत. या संदर्भात आवश्यकता असताना मोबदला 6-6 महिने न मिळणं हे अतिशय वाईट आहे. यासाठी आयटकच्या वतीने दिल्लीलाही आपण पत्रव्यवहार केलेला आहे, राज्य सरकारशी आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि तरीसुद्धा याची दखल अद्याप घेण्यात आलेली नाही. म्हणून येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आयटकच्या वतीने, आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने आपण देत आहोत. आपापल्या जिल्ह्यामध्ये त्वरित आपल्याला निवेदन आपण दिलेले आहेत, कारवाई होत नाही म्हणून रस्त्यावर उतरण्याची वेळ सरकारने आपल्यावरती आणलेली आहे आणि म्हणून आपण या विरोधात तीव्रपणे संघर्ष करण्याचा निर्धार आज व्यक्त करूया. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य सरकारचा मोबदला एप्रिल महिन्याचा हा मंजूर झालेला होता. तो एक 2-4 दिवसापर्यंत आपल्या खात्यावरती एक महिन्याचा मोबदला खात्यावर जमा होणार आहे, परंतु त्याच्याने आपलं काम भागणार नाही, कारण गेले 6 महिने 7 महिने होत आले आणि केंद्र सरकार आपल्याला हक्काचं काम केल्यावर सुद्धा मोबदला देत नसेल तर या सरकारचा मी निषेध करतो आणि महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तक आयटकच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येईल असा इशारा आज आपल्या आयटक संघटनेच्या वतीने देत आहेत. सर्व आशा गटप्रवर्तकांना आव्हान आहे की जानेवारीपासूनचा मोबदला त्वरित मिळावा, त्याचप्रमाणे राज्य सरकारचा सुद्धा मोबदला थकीत हा लवकरात लवकर मिळावा यासाठी संघटना पाठपुरावा करत आहे. आपण सर्व मिळून लढूया आणि राज्य सरकारचा मोबदला आणि केंद्र सरकारचा मोबदला त्वरित मिळावा यासाठीचा संघर्ष पुढे नेऊया, इतकं आव्हान मी ह्या व्हिडिओच्याद्वारे आपल्याला करीत आहे.